लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नवीन बिअर बार व परमिट रूमला रेंदाळ ग्रामस्थांचा तीव्र विरोध. पाहूया सविस्तर. रेंदाळ येथे माळी मळा परिसरामध्ये एका अंगणवाडी शेजारी बिअर बार काढण्यासाठी ग्रामपंचायतकडे ना हरकत दाखला मागणी करण्यात आली आहे. हा परिसर लोकवस्तीमध्ये आहे. तसेच शेजारी अंगणवाडी सुरू असतानाही बिअर बार काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे संपूर्ण गावातून विरोध होत आहे. कारण 2009 व 2010 साली गावात नवीन कोणत्याही प्रकारचे दारू दुकान करू नये म्हणून ठराव गावसभेत केला आहे. असे असतानाही नवीन बारला ना हरकत देऊ नये यासाठी रेंदाळ ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी एकनाथ सूर्यवंशी व हुपरी पोलीस स्टेशनचे PI Chaukhande यांना निवेदन देण्यात आले. येणाऱ्या काळात यासाठी सर्व गावकरी व सर्व संघटना एकत्र येऊन मोठे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी शिवसेना रेंदाळ शहर प्रमुख शिंदे गट शरद पाटील, रेंदाळ RPI शहराध्यक्ष संतोष शिंगे, माजी लोकनियुक्त सरपंच विजय माळी, माजी सरपंच विक्रम पाटील, कृष्णात माळी, नंदकुमार माळी, रेंदाळ डेप्युटी सरपंच अभिषेक पाटील, ग्रामपंचायत सदस्य मुकुंद पतंगे, रणजित खोत, अविनाश घोडेस्वार, रेंदाळ ग्रामपंचायत सदस्या पल्लवी पाटील, दया पाटील, अनिता शिंगे, स्वाती सादळे, सर्व विकास ग्राम सदस्य परशुराम हवालदार आदीसह 80 नागरिक उपस्थित होते. निवेदनावरती भागातील सर्व नागरिकांच्या सह्या आहेत.